दिनांक चार जून रोजी अलिबाग या ठिकाणी लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेनं कार्यसम्राट खासदार म्हणून सुनीलजी तटकरे यांनाच पसंती दिली असल्याचं पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्यानं झालेल्या विजयावरून दिसून आलं. जनतेच्या सुखदुःखात धावून जाणाऱ्या नेत्यांची निवड जनतेनंच केली असं प्रतिपादनही सुनील तटकरे यांनी या दणदणीत विजयानंतर केलं. रायगड लोकसभा मतदारसंघामधून सुनील तटकरे यांना अलिबाग, पेण आणि श्रीवर्धन या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं. जनतेनं साथ दिली आणि ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी दणदणीत विजय मिळवला आणि संपूर्ण रायगड रत्नागिरी मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. यावेळेस आंबेत विभागामध्ये कार्यकर्ते उत्साही दिसले, कारण कार्यकर्त्यांना यावेळेस अशा कठीण राजकीय परिस्थितीत काम करून अथक परिश्रम करावे लागले होते. हा विजयी जनतेच्या मनातला खासदार म्हणून सुनीलजी तटकरे यांचा विजय झाला. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आणि आनंद पाहायला मिळाला.